भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात तिथं अनेक नेते भाजपचे बोललेले आहेत, तेव्हा महाराष्ट्राचे नेते शांत बसलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात भाजपचे नेते तिथं बोललेले आहेत, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या विरोधात तिथं बोललेले आहेत आणि साधं एक सॉरीसुद्धा नाही, माफीसुद्धा नाही त्या लोकांनी मागितलेली. अनाधनाने तिथं आव्हाड साहेबांकडनं जे झालं लगेचच त्यांनी माफी मागितली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे कुठलं काही वातावरण आहे, जे काही ॲक्सिडेंट झाले, तिथं गरीब तिथं मेलेली आहेत, श्रीमंताची बाजू हे सरकार घेताना आपल्या सगळ्यांना बघ-, बघायला मिळते. त्याच्यावर कसं लक्ष कुठेतरी बाजूला व्हावं म्हणून कदाचित बी जे पी त्या बाबतीत आंदोलन करते असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
नाही, माफी मागितल्या माफी मागितल्यानंतर सुद्धा बीजेपी आक्रमक नौटंकी करते बीजेपी.
महाराष्ट्रात ज्या काही अडचणी आहेत, तसंच जे काही हिट अँड रन केस झालेली आहे त्याच्यामध्ये काही श्रीमंताच्या पोरांनी सामान्य कुटुंबातल्या मुला-मुलींवर गाडी तिथं घातली आणि मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं सिस्टममध्ये खूप मोठे एरर आहे. पोलीस असतील, डॉक्टर असतील, तसंच जे काही इतर सर्व लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून खूप मोठ्या चुकी तिथं केलेल्या आहेत आणि ह्या चुकी लपवण्यासाठी लोकांचं मन कुठेतरी विचलित व्हावं, मीडियाचं लक्ष बाजूला जावं म्हणून भाजप अशा पद्धतीने आंदोलन करत आहे. खऱ्या अर्थाने भाजपला जर आनंद-, आंदोलन करायचंच झालं असतं तर त्यांच्या नेत्यांच्या विरोधात का ते करू शकले नाही? जेव्हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विरोधात अनेक मोठे भाजपचे नेते तिथं बोलले होते तेव्हा तुम्ही, अ, शांत बसला आणि आता बरं तुम्ही आंदोलन करायला तयार आहात.
अ, आरोग्य विभाग
पुण्याच्या पुण्याच्या केसमध्ये राजकारण, पुण्याच्या केसमध्ये राज राजकारण नाव येत आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे यंत्रणा अपयशी ठरली आहे का पुण्याच्या प्रकरणामध्ये?
सरकारी यंत्रणा नक्कीच अपयशी ठरलेली आहेत. जे पॉवरफुल लोक असतात, समजा नेते असतील, श्रीमंताची मुलं असतील, श्रीमंत लोक असतील, त्यांच्या खरं तर ही यंत्रणा कुठेतरी वापरली गेली ही आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे सामान्य लोकांना न्याय मिळत नाही. तुम्ही कुठल्याही विभागात गेलं तर सामान्य लोकांना न्याय लगेच कधीच मिळत नाही. पण मग अशा पद्धतीने पॉवरफुल लोकांना लगेच जर मिळत असेल, तिथं तुमचे जे रिपोर्ट बदलले जात असतील, पोलिसांकडनं सहकार्य केलं जात असेल, तर ही जी सिस्टम आहे, कोणाचंही सरकार आलं तर ही सिस्टम अयोग्य आहे. त्या दोन सामान्य कुटुंबातल्या दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेल्या त्या दोघांना जर न्याय खऱ्या अर्थाने मिळणार तर तो फक्त आणि फक्त सामान्य लोकांनी हे प्रकरण हातात घेतलंय म्हणून त्या दोघांना न्याय मिळेल असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं.
आरोग्य विभागासंदर्भामध्ये आपण एक ट्विट केलेला आहे ॲम्ब्युलन्स खरेदी संदर्भामध्ये. कसं एकंदरीत बघताना आपण त्यात म्हटलंय की त्या कंपनीला टेंडर देण्यापूर्वी नंतर त्याची रजिस्ट्रेशन झालं होतं.
जी कंपनी झालीच नव्हती अशा कंपनीला हजारो कोटीचं टेंडर दिलं गेलं. याच्यावर मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे, कोर्टात हा विषय गेलेला आहे. कोर्टाने स्व इच्छेने सुमोटो हा विषय आता क-, ते स्वतः चालवणार आहे. म्हणजे कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता जी कंपनी फॉर्मच झाली नव्हती त्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कसं देता? म्हणजे आता इथं असं झालं की तुम्हाला मार्क्स आधी मिळाले, आणि नंतर आता पेपर कुठला तुम्ही दिला त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करत आहेत, असं होत नसतं. त्यामुळे इथं या सरकारमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा केला जातो. ज्या पद्धतीने खेकडा जमीन पोखरतो तसं काही नेते आता इथं तिजोरी जी आहे, ते सामान्य लोकांचा पैसा आहे, ते पोखरताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
आरोग्यमंत्र्यांकडे आपला रोख आहे काय?
शंभर टक्के त्यांच्यावर मी बोललेलो आहे, त्यांना चॅलेंज केले, हिंमत असेल तर माझ्यासमोर तुम्ही या. मी.